आंबेडकरी चळवळीतील रिपब्लिकन नेते राजाभाऊ सरवदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. राजाभाऊ सरवदे बोललं की पश्चिम महाराष्ट्रातील एक बुलंद आवाज, सोलापूर जिल्ह्यामधील जनसामान्य लोकांचा आधारस्तंभ आणि चळवळीमध्ये निश्चितपणानं चांगलं काम केलेला एक लढवय्या नेता, माननीय नामदार रामदासजी आठवले यांचे विश्वासी सहकारी म्हणून आणि रिपब्लिकन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी एक महत्त्वाचं काम या महाराष्ट्रामध्ये आपल्याला केलेलं दिसून येतं. राजाभाऊ सरवदे खऱ्या अर्थानं चळवळीमध्ये काम करणारा एक असा नेता म्हणून आहे की ज्याची एक ओळख रिपब्लिकन चळवळीमध्ये, आंबेडकरी चळवळीमध्ये उभी राहिलेली आहे. सोलापूरमध्ये एक निर्वाद वर्चस्व आणि नेतृत्व असणारा नेता म्हणजे राजाभाऊ सरवदे. चळवळीमध्ये राजाभाऊ यांच्याकडून आदर्श आपल्याला घ्यायचा असेल तर निश्चितपणानं सातत्यानं लोकसंपर्क आणि प्रस्थापित नेते कोणी असतील त्यांना कोणत्याही प्रकारचं त्यांना शरणागती न पत्करता चळवळीची बांधिलकी घेऊन लढणारा एक लढवय्या नेता म्हणून आपण त्यांना पाहिलेला आहे. आत्मनिर्भर असावं, कार्यकर्त्यांना आपल्या चळवळीवर अवलंबून उपजीविकेसाठी राहू नये याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राजाभाऊ. राजाभाऊ यांनी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून, त्याच पद्धतीने एक व्यवसाय म्हणून हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःचं कुटुंब एक आत्मनिर्भर केलेलं आपल्याला दिसून येतंय. त्यामुळं राजाभाऊ आणि त्यांची अतिशय चांगली महागडी गाडी आणि त्याच्यावर फडकत असणारा निळा झेंडा पाहिला की खरोखरच रिपब्लिकन नेत्याच्या बद्दलचा आदरभाव आपला अधिकच वाढतो. आणि जे काय मनामध्ये असेल त्याची कोणती भाडबीड न बाडता जे खरं आहे ते लोकांच्या समोर बोलण्याचं धाडस असणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये कोणत्याही ठिकाणी गेलो आणि प्रस्थापित वर्गातल्या पुढाऱ्याला जरी संदर्भ काढला तर राजाभाऊ यांच्याबद्दल आदरार्थीच बोललं जातं. त्यामुळं अशा या लढवय्या नेत्याला आपण त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो. राजाभाऊ सरवदे यांचं निरोगी आयुष्य राहावं आणि त्यांनी त्याच पद्धतीनं जनसेवा आणि रिपब्लिकन पक्षामध्ये आपलं योगदान अगदी पॅन्थर चळवळीपासून दिलेलं आहे, ते आपण लक्षात घेता त्यांनी अशाच पद्धतीनं जनसेवेचं काम त्यांच्या हातामधून घडत राहणारच आहे. परंतु असंख्य कार्यकर्ते त्यांनी आपल्या विचारावर ज्या ठिकाणी घडवलेले आहे, माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्यासोबत एक निष्ठावान नेते म्हणून खांद्याला खांदा लावून चळवळ चालवलेले आहे. आपण माननीय नामदार रामदास आठवले साहेबांनी ज्यावेळेस सोलापूर जिल्ह्यामधील पंढरपूर लोकसभाचं नेतृत्व करत असताना त्या ठिकाणी आपलं निर्विवाद असं या ठिकाणी भारत देशाच्या संसदेमध्ये जे नेतृत्व केलं त्याच्यामध्ये राजाभाऊ असतील आणि असंख्य सोलापूर जिल्ह्यातील कार्यकर्ते सुनील सर्वगोड असतील आणि सर्वच जवळजवळ जी पंढरपूर मतदारसंघामधील जो काही भाग सातारा आणि सांगली जिल्ह्यातील होता, या जनतेने जे भरघोस मतदान दिलं त्याच्या पाठीशी भक्कम अशी उभी राहिलेली माननीय नामदार रामदास आठवले साहेबांच्या पाठीशी असणाऱ्या रिपब्लिकन आणि पॅन्थर चळवळीतील कार्यकर्त्यांची भक्कम अशी साथ असल्यामुळं हे सर्व आपल्याला पाहायला मिळालं. अशाच पद्धतीचे मतदारसंघाची बांधणी करत असताना रिपब्लिकन पक्षाला निश्चितपणानं भविष्य काळामध्ये अशा निष्ठावान असणाऱ्या सहकाऱ्यांच्या मदतीने यश येईल. जरी चळवळीच्या काही पडत्या कालखंडामध्ये थोड्याशा काही कमी अधिक गोष्टी घडत असतील, परंतु पुन्हा एकदा फिनिक्स पक्षासारखी ही चळवळ आपण सर्व मिळून आपल्याला उभी करता येईल अशा कामामध्ये माननीय राजाभाऊ सरवदे यांनी झोकून दिलेलं आहे. त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पुढील राजकीय कारकिर्दीसुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.